नमस्कार, Star one न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे. 231 आष्टी पाटोदा शिरूर विधानसभा मतदारसंघ भाजपा शिवसेना रिपाई आठवले गट व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार धस सुरेश रामचंद्र यांना आष्टी पाटोदा शिरूर त्रिदल सैनिक संघटनेचा जाहीर पाठिंबा देण्यात आलेला आहे. सैनिकांच्या अडीअडचणीसाठी धावून येणारे नेते म्हणून माननीय सुरेश अण्णा धस यांची ओळख आहे. प्रत्येकाला अडचणीत सुखादुखात साथ देणारे म्हणून त्यांची आष्टी पाटोदा शिरूर येथे ओळख आहे. सामान्य माणसातील नेता अशीही त्यांची ओळख आहे. सैनिकांनी एक संगनमताने भारतीय जनता पार्टीचे अधिकृत उमेदवार मान्य धस सुरेश रामचंद्र यांना जाहीर पाठिंबा जाहीर करण्यात आलेला आहे. त्यांच्या प्रचारार्थ सैनिक गावोगावी जाऊन, घरोघरी जाऊन, रस्त्यावरून प्रचार करीत आहेत. स्टार वन न्यूजसाठी ज्ञानेश्वर भोसले, आष्टी, बीड.
नमस्कार, जय हिंद. होणाऱ्या 20 तारखेच्या विधानसभा निवडणुकीसाठी 231 मतदारसंघ आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघाचे भाजपा, शिवसेना, रिपाई आठवले गट व मित्रपक्ष यांचे महायुतीचे अधिकृत उमेदवार धस सुरेश रामचंद्र यांना आष्टी पाटोदा शिरूर त्रिदल सैनिक संघटनेच्या वतीनं सर्वांच्या संगनमताने, सर्वांच्या विचाराने जाहीर पाठिंबा घोषित करण्यात आला आहे. कारण जसं केंद्रामध्ये सैनिकांच्या हिताचे कार्य फक्त मोदी सरकार करते, तसेच आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामध्ये जर सैनिकांच्या कोणी अडीअडचणीसाठी केव्हाही कधीही कोणत्याही परिस्थितीमध्ये जर धावून येणारी व्यक्ती असेल तर ते सुरेश अण्णा धस हे आहेत. त्यामुळं सर्व सैनिकांच्या मीटिंगमध्ये व सर्व सैनिकांनी एकत्र विचार करून बसून आपल्या 231 आष्टी पाटोदा शिरूर मतदारसंघामध्ये महायुतीचे उमेदवार धस सुरेश रामचंद्र यांना जाहीर पाठिंबा देण्याचे घोषित केले आहे. त्यामुळं मी त्रिदल सैनिक संघटना आष्टी अध्यक्ष या नात्याने सुरेश रामचंद्र धस, महायुतीचे अधिकृत उमेदवार आष्टी पाटोदा शिरूर यांना जाहीर पाठिंबा घोषित करतो.